लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभांचा धडाका सध्या जोरदार सुरू आहे. त्यासाठी नेते मंडळी हेलिकॉप्टरनं प्रवास करतायत. दरम्यान काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केला होता. एकनाथ शिंदे यांनी हेलिकॉप्टरमधून पैसे नेल्याचा आरोप करण्यात आलेला होता. या आरोपावरून राज्यभरात प्रचंड गदारोळ झाला. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिकमध्ये त्यांचं हेलिकॉप्टर लँड होताच त्यांच्या बॅगची तपासणी करण्यात आली आहे. दरम्यान एकनाथ शिंदे आज हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी नाशिक दौऱ्यावर आहेत. आज एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर निलगिरी हेलिपॅडवर लँड झालं. हेलिकॉप्टर लँड होताच निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पोलिसांनी त्यांच्या बॅगची तपासणी केली आहे. या बॅग्समध्ये कपडे, औषधे आणि जीवनावश्यक वस्तू आढळून आलेल्या आहेत. नाशिकमध्ये रात्रीच खेळ चाले, नुसता पै पाऊस. दोन तासाच्या दौऱ्यासाठी इतक्या जड बॅग पोलीस का वाहत आहेत? यातून कोणता माल नाशिकला पोहोचवला? निवडणूक आयोग फालतू नाकाबंदी आणि झडत्या करत आहे. महाराष्ट्रात अधिकृत बॅगा वाटप सुरू आहे, असा आरोप संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वी एका व्हिडिओद्वारे शेअर केलेला होता. या व्हिडिओत हेलिकॉप्टरमधून काही बॅगा बाहेर काढत असल्याचं दिसत होतं. यावरून राज्यभरात प्रचंड गदारोळ झाला. या बॅगांमध्ये कपडे होते असा दावाही शिंदे गटाकडून करण्यात आला होता. परंतु संजय राऊत आपल्या दाव्यावर ठाम होते. त्यानंतर आज एकनाथ शिंदे हे नाशिक दौऱ्यावर असताना निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार त्यांच्या बॅगची तपासणी करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.